Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेत.
मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या आदेशाला अनुसरून राज्य शासनाने आता जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी तयारी सुरू केली आहे. गुरुवारी 12 जून रोजी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हाधिकाऱ्यांना प्रभाग रचना नव्याने करण्याचे टप्प्याटप्प्याने आदेश दिले आहेत. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यात जिल्हा परिषदेचा एक गट आणि दोन गण वाढणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. 2011च्या जनगणनेच्या आधारे ही रचना केली जाणार असून जिल्हा परिषदेसाठी 61 सदस्य संख्या निश्चित करण्यात आली आहे. याशिवाय पंचायत समित्यांच्या गणांची संख्या 122 राहणार आहे. प्रामुख्याने मेहकर तालुक्यात जिल्हा परिषदेचा एक गट वाढणार असून शेगाव तालुक्यातील एक गट कमी होणार आहे. मोताळा तालुक्यातील एक व मलकापूर तालुक्यातील एक गटामध्ये मोठे बदल होऊन नवीन गट तयार होतील. दुसरीकडे 14 जुलैपर्यंत प्रारूप अधिसूचना प्रसिद्ध करून नंतर हरकती व सूचना मागविण्यात येणार आहे. अंतिम रचना 18 ऑगस्टपर्यंत राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करायची आहे. त्यानंतर प्रत्यक्षात निवडणुकीस प्रारंभ होईल. एकंदरीत परिस्थिती पाहता प्रसंगी पालिका निवडणुकीच्या आधी जिल्हा परिषदेची निवडणूक होऊ शकते.